काय माय मरणाचं ऊन पडायला लागलंय, मरणाचं डोसकं तापायला लागलंय, मरणाचं गरम यायला लागलंय माय. ह्याला किती बी साडा सारवण करा पण हे अजून कशानं उकरायला लागलंय आणि कशानं नाही की. इथं गाड्या लावायला लागलेत अजून. किती बी सांगितलं तरी कुणालाच काही कळ नाही गेलं. या मरणाचं रान सगळं इथलं उकरायला लागलं या. कसं झालंय बघा. माझ्या सुनाला काही काम नाही, ती नटते आणि गावामध्ये मिरवी ती सगळ्या. काम झालं तरी एक भिकारी नाही गेली. आता कुठं गेली आणि कुठं नाही की गे माय, कुणास ठाव आणि कुणास नाही काम एक.
आत्या, ये बाय आत्या,
ये माय ये, तुझ्या समोर नाचू का आता आरती करू सांग.
काय करायला लागला तुम्ही?
दिसेना का डोळ्याला हे काय घातलंय, साडी काय घातली या आणि काय मिरवायला लागली अशी अशीच करून.
बाई, मी चांगली घातली होती अजून चांगली, तुम्ही सगळी खराब करून टाकली माय.
कुठे गेलतीस ग गावात उधळत बोंबलत? घरचं काम झालं कुणी करायचं आहे होय ग?
माय आत्या, तसं लोड घेऊ नका की मी काम करते की दोन दिवस.
दोन दिवस काम करते का ग माय? इथं माझा संसार करायला लागले मी का तुझा संसार आहे? मी आता चांगलं बसून खायचं सोडून इथं मलाच काम करावं लागले. सुनाला माझ्या नुसतं मिरविते गावामध्ये. अगं तुझा संसार आहे, जरा कामाधंद्याकडे लक्ष द्यावं, घराकडे लक्ष द्यावं. हे कसं झालंय अंगण माग कसं झालंय ते अजून सत्या कसा झालाय, घरात मरणाचा राडा पडलाय, जरा संसाराकडे लक्ष द्यावं की.
आत्या, दोन दिवस तुम्हाला आराम भेटावा अशी माझी इच्छा आहे.
का ग का कशामुळं?
अहो माय आत्या, तुमचा आहे का चार तारखेला हॅपी बर्थडे आलाय की म्हणून.
होय गाय भाऊरांगे, म्हणजे मला दोन दिवस आराम करायला लावतीस आणि पुन्हा बाकी सगळे दिवस कामाला तापली होतीस का? तरी म्हणलं मला कसे काय हे गुलीत आली कसे काय नाही की. गपचूप आता इथलं काम करायचं, लय नखरे करायचे नाही तर, लय नाटक करायचे नाही तर.
आत्या, ये माय आत्या, तुम्ही दरव हा तुमचा हॅपी बर्थडे आहे की माय, तुम्ही दरवर्षी आहे का सगळ्या लोकांना खाऊ वाटतात, मग आता मी तुमच्यासाठी काय करू बरं?
अगं पीठ मागे तुझ्यापाशी हाय का ग दानन मला बाजीराव म्हणा. काय तू लोकायला वाट वा- म्हणजे काय वाटणार आहे माझ्या वाढदिवसानिमित्त? अगं तुझ्याकडे भाकर खायला अगर दळून पीठ आणा एक रुपये नाही आणि काय वाटणार आहेस ग माझ्या बर्थडे निमित्त तू?
आत्या, मी पण तुमचे सून हाय, मी तुमच्या पैसे चोरू चोरू गल्ल्यामध्ये ठेवूयात की. सांगा बरं आता मी तुमच्यासाठी काय काय करू?
माय किती कडू आहेस ग, माझेच पैसे चोरून गळ्यामध्ये ठुले आणि अजून मला वरतून करून सांगायला लागली मायो. बरं सांग बरं तुझ्या सासूसाठी काय करशील तू, सांग की. हा
हो का आत्या, मी तुमच्यासाठी काय नाही बघ करणार. तुम्ही आहे का गेल्या वर्षी लोकांना आहे का खाऊ वाटलं होतं का, तसंच मी आता लोकांना आहे का खाऊ वाटणार आहे.
काय वाटणार आहेस मग, काय वाटणार आहेस ग सुनबाई?
आत्या, ये माय आत्या, का माझ्या एका डोक्यामध्ये काय तर प्लॅन बसला या. आपण एका नारळाचा बाग आहे का, मग एका त्या माणसाला विचारू आणि तिथचे नारळ घेऊ आणि एका सगळ्या लोकांना वाटू.
हं?
मग त्यांच्या एका मनामध्ये आत्मशांतीला किती बरं वाटत असं.
हो माय, उन्हातान्हामध्ये लय काम करीत येतं.
हा, म्हणून म्हणले होते.
त्याच्या आत्म्याला आपण शांती मिळण्यासाठी आपण नारळ पाणी पाजू. पण आता आपण तिकडं कधी जायचं ग? हा
तर जाऊ की लगेच आपण.
हो, लय उशीर होईल पुन्हा घरी यायला, लय लांब आहे अजून तिकडं तळ्याच्या कडीला. आता एक काम करू आपण, लय टेन्शन घ्यायचं नाही. आता आपण मावशीकडे जाऊ, मावशीचा सल्ला घेऊ, मावशीला कसं वाटतंय कसं नाही ते आपण ऐकू आणि मग पुन्हा आपण आपला आपला कार्यक्रम मावशीला नीट समजावून आपण चालू करू. चला आता मावशीकडे जाऊ आपण. हा चला.
चला.
आई,
हं.
अव अशामध्ये काय सासा सुना चक्करच मारीना झाल्यात एका अर्धी बी. कुणी काय त्यांना वाकडं तिकडं बोललंय का काय केलंय हो?
गेले असाल पळून गाव सोडून.
होय माय गाव सोडून पळाय जोग्या माय हो.
मावशी, अय माय मावशी, काय करायला हो माय?
काय आल्या ग माय बिचाऱ्या.
काय झालं?
ह्या काय लवकर मरत नाही ता बाबा ग, लय ह्याला आऊ खाया.
काय बाई, आम्ही कुठं मारतात आम्हाला तसलं नाव ठेवू नका बाबा.
नाव आहेत का? आता तुम्हाला लय आयुष्य हाय, आयुष्य हाय म्हणलं की माय.
मावशी तुमच्याकडे चांगल्या चांगल्या कामाला आला तुमच्याकड.
बरं काय करायचं?
मरायला झालं म्हणलं नाही का आता? माय आता बाई तर बसता पण येईल नाही, चला सोप्यावर जाऊन बसू.
चल माय बसू. मावशी, मी तुमच्याकडे एका चांगल्या कामानिमित्त आले बघा.
माय मावशी किती आहे का बोलत तू आम्हाला, माझ्या काळजाला लागलं की माय.
बघ ना कशा बोलत आता.
अहो काय तरी बोललो या.
तुरु तुरु नक्कीचा गुरु.
चांगल्या कामाला जरी आलं तरी दुसरंच बोलत आणि दुसरंच भरडत आहेत माय.
हा आता
मावशीला तर काय कळत नसल्यावानीच.
काय तुम्हाला बा वाईट बोलले बरं मी? हा बाया आल्या म्हणलं लय त्यांना औक्षी हाय बाया म्हणलं, एवढंच म्हणलंय बाया. ह्याच्या पलीकडं तर काय शिव्या गाळी तर नाही तर केल्या तुम्हाला?
अरे पुन्हा काय म्हणलं? मला तर वाटलं मी आला का काय की तुम्ही.
लव नाही नाही मरत नाहोत माय म्हणलं लवकर, लय औक्षी आहे तुम्हाला.
हा
बाई मेळात मारलात का तुम्ही? किती खोटं बोलतात
बाया काय बोलायलात की दोघी कोण दोघी एका शब्दात तीनदा तीनदा.
माय. आम्ही तुम्हाला आहे का चांगले बोलायसाठी आलतो की माय चार चार एप्रिल एप्रिलला माझ्या आत्याबाईचा बर्थडे हाय.
बरं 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 त्याच्यासाठी आलाव काय सांगाय मला?
मग हा, आणि दुसरं पण
बरं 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 चांगली गोष्ट आहे.
बर्थडे असल्यानंतर केक टा केक कापायच्या टायमाला बोलवीत येतं, दहा दिवसांना आधी सांगा येत नाही तर
हाय. अगं ये
मेंढरावानी कॅसाचे.
काय.
अगं मी कसं दरवर्षी आपल्या म्हणजे समा सेवा सेवा करते की मी माझ्या वाढदिवसानिमित्त काहीतरी वाटते का नाही, तसंच ह्या वर्षी मी काय म्हणलं मावशी, माझी सून म्हणाली आज ह्या वर्षी मीच करणार आहे मीच करणार आहे.
हा
मग आता म्हणजे आता ह्या वर्षी लयच ऊन लागलंय बघा, लयच ऊन पडायला लागलंय.
नाही होय. हा मग आता यंदा काय करायची समाजसेवा?
मग कसं बघा आता म्हणजे उन्हाळ्यामध्ये लय ऊन पडतंय, म्हातारे ही काम करणारे असतात ना, मग त्या शांत बस ग.
ही पुन्हा काम करणारे असतात का नाही? मग हाय का
मग आपले नाही का तिकडं तळ्याच्या कडीला एक बाग आहे बघा नारळाच्या झाडाचा,
कशाचा?
नारळाच्या झाडाचा
हा बरं बरं.
मग तिथून नारळ आणावे. हा आणि सगळ्याला असे वाटावे.
मग त्यांच्या मन आहे का शांत होत या.
मग त्याच्या आत्मा
बर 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 बर.
त्याच्या आत्म्याला जरा शांती मिळेल आणि मग आपल्याला पण त्याचा आशीर्वाद लागल.
बाई आता सासा सुना हावडा मोठा खर्च करणार हो का तुम्ही दोघी?
आता एवढा खर्च करायचा हो तुम्ही?
माय मावशी, तुम्ही तसं म्हणायला लागला, मी दरवर्षी करते की हो माझ्या
तुम्ही पण होत सोबत आमच्या.
अहो माय करता हो दरवर्षी, पण आता हितकं म्हणल्यानंतर आता नारळाचं पाणी सगळ्याला म्हणलं, आता नारळ नारळाचं पाणी का नारळ द्यायचे फोडून खायला?
वाढदिवसाला.
नाही ना.
नारळ एक नारळ द्यायचं तिला.
होय. अहो एक नारळ कितीला आहे माहिती आहे का?
बर.
कितीला आहे?
कितीला?
साठला.
मेंढरावाने केसाचे नाही चुरू चुरू बोलू नको, मी का सगळा खर्च करणार आहे माझ्या आत्याबाईसाठी.
आणि खायलाच तुम्हाला काय नाही आणि खर्च करणार आहे.
कळालं का? ते ग बेस नाक वासिया.
बरं कळ चॅटर पुरण वाटे जा तिकडे बघ, खेळायचं असेल तर जा तिकडे खेळ, नाहीतर अभ्यासाला बस.
अहो तुम्ही एवढे नारळ घ्या निघाला, अहो त्या बागायदारापाशी तेवढे नारळ तरी निघायला पाहिजेल का नाही? उगा नाही बी टाकून दिले म्हणलं तर उगा पाच पन्नास तर लोकाला वाटावे लागतील.
अहो आई, एक नारळ पन्नास रुपयाला बी धरा, असं घ्यायला गेल्यावर साठ रुपयाला भेटतंय.
हो. हम्म.
पाच दहा पन्नास, हा तर शंभर नारळाचे होत असतील पाच हजार, आणि पन्नास जर है ना नारळ घेतले तर एक अडीच हजार होतील पन्नास रुपयाच्या हिशोबानं.
हम्म. हो हो.
अहो ह्या कुणाला कब्बर चहा पाजायचा म्हणला पाहुणा रावळा आला तर ह्यांचा थर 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 कापतय, साखरपती नसती. आणि आता ह्या हावडा खर्च करणार हायता का यंदा?
आता त्यालाच माहिती आहे माय काय करायच्यात आणि काय नाही, कुठं डाका टाकायच्यात आणि कुठं नाही ते.
मला काय करू सर खरं वाटत नाही माय ह्यांचं.
काय मला काय कमी समजायस काय? मी का सगळं गळ्यातलं मोडीन आणि काय का त्यांचा एक मोठा लट बर्थडे करी, सगळ्याची का शांती मिळावं म्हणून. अगं मी का सगळ्या लोकांना नारळ पाणी पाजून आत्याबाईचा मोठा लट बर्थडे करणार आहे मी.
हा बाळा एवढा.
हो का मावशी, माझ्या सुनाने तिच्या मनावर घेतलंय ना, मग तिला फुल नाही फुलाची पाकळी करणारच आहे ना, मग तिला करू द्या ना. त्या बागेमध्ये काय पन्नास निघू द्या, अगदी शंभर निघू द्या, जितके बी निघायचे का नारळ तितके निघू द्या. पण हो का तुम्ही आमच्या सोबत येत असं यायचं असेल ना तुम्हाला तर या, इतकं भूषणामध्ये येऊ नका. उगा तुमच्याकडे सल्ला घ्यायला आला होता
माय फुल भरल्या गज भरलेलं गज भरलेलं झाड एक बाई लाईन लागली या नारळाची.
तुमच्याकडून का आम्ही सल्ला घ्यायला आलता, तुम्ही तर लईच पुढचं रान हाणायला लागला.
मला वाटतं मावशीने चांगले असेल म्हणून.
अहो पुढचं रान हानीत नाही हो मी. उगा आता तुम्हाला अं, घरात कुणी आलं तर साखरपती नसती, कधी कुणी आलं तर कधी स्वयंपाक नसतोय करून घालायला.
राहू द्या.
हा त्याच्यामुळं मग मी म्हणायले या.
बरं राहू द्या, तुम्ही नाही का घरामध्ये काम करून दिवा लावतात काय? अहो पाहुणे आल्यावर ती सगळं पॅशीर हॉल घाण दिसलेला असते की, तेव्हा आम्ही येतात की बघायला कोण आले कोण नाही ती.
मग ह्याला बी येताव.
ह्यालाच येत आहो.
हा मग त्याला पण येतात की.
बघायची काय ग. हं.
अहो माय लय काय नाही, उगा पन्नास एकच नारळ लोकायला पाजान त्यांचा आत्मा शांत करा. जसं बोलायला लाव तसं तोला बी.
हे बघ आम्ही असल्यावर सासा सुना आणि कुणाच्या जरी नाकाला लावित असल्यावर चुना ना तरी आम्ही लोकांचा आज पुन्हा माझ्या वाढदिवसानिमित्त ना आम्ही लोकांचा आत्मा शांत करणार आहोत. जे उन्हामध्ये काम करते तर राबतेत का शेतामध्ये, त्याचा आम्ही आत्मा शांत करणारच, आम्ही ते नारळ आणणारच. हो का, तुम्हाला आमच्या सोबतीला यायचं असेल या, नाहीतर नका येऊ, तेवढं भूषणामध्ये येऊ नका.
अरे देवा तरी काय बाया बोलायला लागला हो. अहो एवढं बी नसतंय बोलायचं. काय तुम्हाला आम्ही बोलला, चांगलं बोललं तरी बी तुम्हाला रागच येतोय. हा, आणि मंगळ बी बोललं तरी रागच येतोय. आणि आमच्या टाकतोर तर आल्याशिवाय सरत नाही. सर्ग सरण नकटे तुला तीच घर, आमचंच घर, कुठं दुसरीकडे जात बी नाहूत.
मी आहे का नारळ पाणीचा उपक्रम राबविलाय का, ती तुम्हाला कसं वाटलं कसं नाही सांगा बरं लवकर आम्हाला.
बरं झालं की माय, चांगलं झालं, नादर झालं, लोकांच्या आत्म्याला शांती मिळेल. तुम्ही घातलेलं नारळ पाणी पिया दिलेलं चांगली गोष्ट आहे की जेवढं चांगलं करताल तेवढं आम्हाला बी आनंदच वाटतोय या. आम्हाला बी चांगलं वाटतंय. आम्ही कुठं वाईट म्हणताव का कवा? हो का तुम्ही लय पुढचंच रान हाणताव आम्हाला.
माय मावशी आमच्याकडे आहे का अं, पैसे कमी पडायला लागले तर तुम्ही जरा आम्हाला का दोन हजार रुपयाची मदत करा की.
अहो आमच्याकडे पैसे आहेत पण जरा थोडे कमी पडायला लागलेत, मग तेवढे दोन एक हजाराचं बघा की करा की आम्हाला तेवढीच मदत करा. मग पुन्हा आम माझ्याकडे आले ना मी तुम्हाला वापस देऊन टाकते, तेवढं
हा, पुन्हा काहीच करू नका.
आता तुमच्याकडं आल्यावर काय या पाट घ्या ना रिंगा.
बघा ना. म्हणजे
बया बड्या बड्या बाता ढुंगणावर खाई लाता ह्यालाच म्हणतेत बघा. आताच म्हणली मी सोनं मोडीन, माझ्या गळ्यातलं मोडीन, मी आत्याबाईचा बड्डे मोठा साजरा करीन, आणि आता तर लगे मागायली माय दोन हजार दगदी नेट उसने आम्हालाच.
हो का मावशी, तुमच्या त्यानं देणं झालं तर द्या, नाहीतर हो का आम्ही आमचं कसं बी ऍडजस्टमेंट करून आम्ही करू शकतो. उगा आता एक हाय जवळच्या सारखं येताव, सारखं बोलताव, सारखं आम्हाला काय बी तुम्ही जेवा हे बोलवताव सणाला, आम्हाला सारखं एक आम्हाला कार्यक्रमाला तुमच्या इथं बोलवताव म्हणून एक मागितले. हो का देणं होत असले तर द्या, नाहीतर नका, आमच्या आम्ही करताव.
बरी लोकाची कुपाटी लावा येताव.
काय माय तुम्हाला ते का आम्ही बर्थडेला बोलत होतो की जेव्हा आमचा बर्थडे असतं का तेव्हाच आम्ही बोलायला येत होतात.
हो, आणि आम्हालाच पैसे माग जा कसं बड्याला येऊ वाटेल.
बरं गेल्या वर्षी नाही का तुम्हाला बोललेलं आमच्या बर्थडे मध्ये?
हम्म.
हो का सासा सुनाय हो, आईला काय पैसे मागू नका. माझ्याकडे काय जी साचलेले असलेले शिलाईचे जमा झालेले पैसे ती मी देते, पण काय करा माझ्याकडून पैसे घ्या, तसेच तुम्ही चांगलं कार्य करायला म्हणून मी तुम्हाला पैसे द्यायले या, तसेच नारळ पाणी आणा आणि लोकायला पाजा, नाही तर पैसे घेऊन तुम्ही तिकडं आणि तुमचा बड्डे बी तिकडं, आणि इकडं माणसायला कोण्या काय नारळ पाणी बी नको आणि काहीच नको, आणि इकडं आम्हाला घुलवीत आला आणि तिकडं जाऊन तिसरंच काम करताल, तुमची काय गॅरंटी नाही करूच तर. हो का पैसे द्यायला मी देते, मला पैसे पुन्हा माघारी द्यावे लागतील उसने घेतलेले.
हो देतात. मा आता कशी बोलली बरं माझी मेंढरावाने केसाची माय किती गोड आहे की गाय माय. बघ किती कडकडा बोट मोडले गय.
लय भारी काय गे माय, एक बोट मोडलं आणि कडकडा म्हणा.
तुमचं पण एकच बोट मोडलंय.
माझे दोन तीन बोट मोडले, विचारा मावशीला.
हं, एकच मोडले.
बस माय गप.
नमस्कार मित्रांनो, सुनबाईच्या सासूबाईचा चार एप्रिलला वाढदिवस आहे. तर त्यांच्या जी त्यांच्याच्यानं जी घडतंय, त्यांच्याच्यानं जेवढं त्यांच्याकडे ताकद आहे करण्याची, तर त्या करणार आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक समाजसेवा म्हणून नारळ पाणी पाजणार आहेत. तर त्यांचा उपक्रम तुम्हाला कसा वाटतंय कसा नाही त्यांना नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि त्यांना तुम्ही सपोर्ट करा.
सपोर्ट करा, लाईक फॉलो सपोर्ट करा. मित्रांनो, आमच्याकडून जेवढं होतंय तर ते आम्ही तर तेवढं करतातच, पण आता उन्हाळ्यामध्ये ह्या वर्षी खूप ऊन पडलंय, त्याच्यामुळं आम्ही जे स म्हणजे रानात शेतामध्ये काम करतात, ते कष्ट करतात, त्यांच्यासाठी एक छोटासा उपक्रम आम्ही राबविलेला आहे नारळ पाण्याचा. तर लाईक फॉलो सपोर्ट करा. धन्यवाद. I love.
ते कसा वाटतोय कसा नाही ते आम्हाला कमेंट बॉक्सामध्ये कळवा. सगळ्याला धन्यवाद.
आम्ही आहे का आमचं नारळपाणीचा उपक्रम तुम्हाला कसा वाटला कसा नाही ते आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.
धन्यवाद.
आणि
आणि सासूबाईला वाढदिवसाच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा.
आणि आत्याबाईला वाढदिवसाच्या तर भरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
शुभेच्छा म्हणा.
धन्यवाद.
सासूबाईला बैलगाडी भरून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मग मला एक मग मला मग एकदाच
धन्यवाद.
सासूबाईचा वाढदिवस गुरुवारी आहे, त्यांना दोन दिवसानं शुभेच्छा.
हॅपी म्हणा की मग एकदा.
तुला गुरुवारचा विशेष कळाला का? गुरुवारचा विशेष काय आहे ती?
गुरुवारी जन्मली,
हा मग मग त्याच्यामुळं ते कसं आलंय बघा ना, कसं तिचं नसीब आहे बघा.
मी त्या दिवशीच म्हणलंय गुरुवारचा जन्म गुरुवार बर्थडे आला ह्यावेळेस.
बरं थांबा, मग एकदा म्हणा मग.
एवढं नशिबानं थोर राहावं
Happy
बर तिथं केक कापताना
लागतंय लेकरू.
birthday to you, happy birthday to
असतंय बाई, यंदा सुनबाई लयच हे आहे बाबा.
लयच हा खुशीत
you, happy birthday dear आत्याबाई, happy birthday to you.
सासूबाई <laughs> Dev भांडकुदळ सासूबाई.
We wish you many many happy return of the day.
<laughs>
Happy birthday to you.
लय लय सुनबाई form मध्ये हायता बर का,
म्हणा की मग thank you thank you
Thank you,
हा
लयच
thank you,
खर्च
खुशीत हायता.
धन्यवाद.
खर्च करायला का उगाच करा.
welcome welcome welcome.
बर बर
झालं मग.
चला जायचं का घरी?
एकदा पाच म्हणा आम्ही
आज आहे दोन तारीख.
घरी काम पडलंय सुनबाई,
सगळ्याला नारळ पाणी.
आ
घरी काम पडलंय.
अगं माय आल्या लाईनीवर. <laughs>
मा तसं सोडून आलात माय आम्ही काम.
चला ह्या गोष्टीवर चल, लय नटून पडलीस ना, चल.
बरं करायला आता काय काम काम करायचंच हाय.
Bye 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 bye.